कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी काल बीड जिल्ह्यातल्या धारूर तालुक्यातल्या चोरंबा, सोनीमोहा, आंबेडगाव आदी गावांना भेट देऊन अवकाळी पावसानं नुकसान झालेल्या आंबा, डाळिंब, मिरची, टोमॅटो आदी पिकांची पाहणी केली. तसंच शेतकऱ्यांना धीर दिला. अवकाळीनं फळांची आणि भाज्यांची पडझड झाली असून मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. या नुकसानीचे तातडीचे पंचनामे करून त्यांचे अहवाल राज्य शासनाकडे तातडीनं पाठवावेत, अशा सूचना यावेळी धनंजय मुंडे यांनी केल्या. गेल्या दोन तीन दिवसात बीड जिल्ह्यात बहुतांश भागात अवकाळी पाऊस आणि काही ठिकाणी गारपीट झाली आहे. ज्या शेतकऱ्यांनी फळपीक विमा भरलेला आहे त्यांनी नुकसानीचे अहवाल संबंधित कंपनीकडे ऑनलाईन पद्धतीनं सादर करण्याची सूचना धनंजय मुंडे यांनी यावेळी केली. येत्या चोवीस तासात कोकणातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील, तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा इशारा वर्तवला आहे. मराठवाडा आणि विदर्भातल्या संपूर्ण जिल्ह्यांना आज येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे.